तर बघा, आज आपण हातच्याची वजाबाकी कशी करतात ते आपण आज बघणार आहोत. बघा, आता हातच्याची वजाबाकी करता वेळेस आपल्याला आता 5 वरची संख्या 5 आहे, खालची संख्या 6 आहे. आता 5 मधून 6 जातात का? जात नाही. म्हणून आपल्याला काय करावं लागतो? आपल्याला हातचा घ्यायचा आहे. मग हातचा कुठून घ्यायचा आहे? आता इथं 0 आहे, म्हणजे हातचा कुठून घ्यावा लागतो आपल्याला? इथून घ्यायचा आहे. इथे किती झाले? 7. इथे किती झाले? 10. आपल्याला इथून इकडे हातचा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे इथे किती झाले? 9 झाले. इथे किती झाले? 15 झाले. बघा, हातच्यात नीट लक्षात घ्यायचं आहे. बघा, आपल्याला इथं 5 आहे, इथं 6 आहे, है ना? मग 5 ही संख्या आपल्याला काय याच्यामध्ये लहान आहे, ही संख्या मोठी आहे. मग आता लहान संख्येमधून मोठी संख्या जात नाही, मग हातचा घ्यायचा आपल्याला इथं 0 आहे, शून्यामधून आपल्याला हातचा घेता येत नाही. मग कुठून घेतला आपण? 8च्या याच्यामधून हातचा घेतला, इथे किती झाले? 7. इथं 0 आहे, इथे किती? इथला हातचा इथे घेतला म्हणजे किती इथं झाले? 10. 10 मधून हातचा इकडे घेतला म्हणजे इथे किती झाले? 15. आता 15 मधून आपण किती काढून टाकली? 6 आपण काढून टाकली. मग 6च्या पुढे नंतर मोजा, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15, म्हणजे किती राहिले? 9 राहिले. त्याच्यानंतर आता 9 मधून 8 गेली. आता 9 मधून 8 गेले किती राहिले? 9 आहे, त्याच्यामधून 8 आपण काढून टाकले म्हणजे किती राहिले? 1 राहिला. त्याच्यानंतर आता 7 मधून पुन्हा 9, 7 मधून 9 काढता येतात का? काढता येत नाही. मग इथे किती झाली? इथे किती झाली? 6. आणि इकडचा हातचा आपण इथे घेतला म्हणजे इथे किती झाले? 17. 17 मधून 9 आपण काढून टाकले, मग 17 रेघा घेतला, त्याच्यातून 9 रेघा आपण काढून टाकल्या. मग 17 मधून 9 काढून टाकले तर आपल्याला किती राहिले इथं? 8 राहिले. त्याच्यानंतर 6 मधून 5 गेली किती राहिला? 1 राहिला. म्हणजे हे काय आलं आपल्याला याचं उत्तर आलेलं आहे. आन्सर हे आपल्याला काय आलं याचं आन्सर.